गुड मॉर्निंग मंडळी. चला, माझी दिवसाची सकाळ ही खूप खूप घाईत आहे, कारण मिस्टरांचा डबा बनवायचा आहे आणि मला खूप उशीर झाला आहे. इथे मी काल भजी तळली होती, त्याचं तेल राहिलं होतं, मग ते मी भाजीसाठी वापरत नाही, चपातीला लावण्यासाठी वापरते. म्हणतात की तळलेलं तेल हे पुन्हा खायला वापरायचं नाही, त्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढतो. त्यानंतर मग इथे भरलेली सिमला मिरची बनवायला घेतले. रेसिपी काय एवढी अवघड नाही आहे. इथे हे खडे मसाले घेतले, मिक्सरला बारीक केले आणि चटणी मीठ टाकून भरून घेतले अशा पद्धतीने. मग चपाती करायला घेतली. ह्या सर्व सकाळच्या धावपळीत ना मग काय निवांत खायला सुद्धा वेळ भेटत नाही. चला, आज देवळात जायचं होतं म्हणून सगळं घरातलं आवरून घेतलं. खरं सांगायचं तर इथे ठेवलेला विश्वास कधीच वाया जात नाही. स्वामी म्हणतात, कर्म चांगले करा, आनंद सुख चालून तुमच्याजवळ येईलच. म्हणजे आपण कोणाचं वाईट कधीच चिंतायचं नाही, म्हणजे आपलं कधी वाईट होत नाही. थोडा उशीर लागेल पण आपलं सगळं चांगलं घडेल, कारण वाईट काळाबरोबर चांगली वेळसुद्धा, आपली चांगली वेळसुद्धा येत असते. मग आम्ही दोघी घरी येताना गप्पा मारत आलो, त्यातही स्वामींचाच विषय चालू होता. मग घरी येऊन क्लास घेतला, जेवण आवरलं आणि आज मला कोबी मंचुरियन खायची खूप इच्छा होती. म्हटलं मग घरात कोबीच आहे तर त्याच्यापासून मंचुरियन बनवूया. तुम्ही सुद्धा खायला या मंडळी. स्वस्त खा, मस्त राहा आणि मजेत राहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.